नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खंडेरायांचा उत्सव म्हणजे षडरात्री आणि चंपाषष्ठीबद्दल थोडीशी माहिती. जशी नवरात्रीमध्ये आपण देवीची आराधना करतो आणि नवरात्री ही 9 दिवसाची असते, तशीच षडरात्री ही षडरात्रीत खंडोबाची आराधना केली जाते आणि जी की पूर्ण 6 दिवस चालते. या 6 दिवसातही नवरात्रीप्रमाणेच खंडोबांचे घट बसवले जातात. पण हे घट का बसवावे, यामागे काय रहस्य आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पूर्वी मणी आणि मल्ल नावाचे दोन बलशाली राक्षस होते, ज्यांनी पृथ्वीवरील सर्व लोक आणि देवतांनाही त्रस्त केले होते. त्यामुळे सर्व देवता एकत्र येऊन महादेवाची शरणागती घेतली. तेव्हा महादेवांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. ह्याच रूपाला आपण आज खंडोबा म्हणून ओळखतो. आणि खंडेरायांनी येळकोट सेनेसह मणी आणि मल्लाविरुद्ध प्रचंड युद्ध केले. त्यानंतर हे युद्ध अखंड 6 दिवस चालले आणि शेवटी खंडेरायांनी मणी आणि मल्लाचा संहार केला. पण मृत्यूपूर्वी मल्लाने खंडेरायांना विनंती केली, मला तुमचा वाहन बनण्याची संधी द्यावी. भगवान खंडेरायांनी मल्लाची विनंती मान्य केली आणि त्याला घोड्याच्या रूपात आपले वाहन बनवले. म्हणूनच आपण खंडेरायाला मल्हारी असे म्हणतो. हे मल्हारी हे नाव मल्ला या राक्षसापासून आले आहे. म्हणून खंडेरायांनी मल्ला या राक्षसाचा वध केल्यामुळे खंडेरायांना मल्हारी असे म्हणतात. आणि युद्ध संपल्यानंतर सर्व भक्तांनी खंडेरायांवरती चाफ्याचा फुलांचा वर्षाव केला. म्हणून या पवित्र दिवसाला आपण चंपाषष्ठी असे म्हणतो. या 6 दिवसांच्या काळात सर्व भक्त श्री मल्हारी सप्तशती नावाचा पवित्र ग्रंथ मनोभावाने वाचन करतात आणि जर पुरुषांनी या 6 दिवसात खंडेरायांची विशेष सेवा केली तर त्यांना विशेष लाभ मिळतो. तर अशी होती ही चंपाषष्ठीबद्दलची माहिती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद.